आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत नागपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी दुर्गेश करोती. केंद्र शासनाच्या निर्देशानुसार आणि नागपूर महानगरपालिकेच्या पुढाकारानं यंदा नागपुरातील नागरिकांनी स्वच्छ दिवाळी शुभ दिवाळी साजरी केली. केंद्र शासनाच्या स्वच्छ दिवाळी शुभ दिवाळी या मोहिमेअंतर्गत नागपूर महानगरपालिकेद्वारे 21 ते 31 ऑक्टोबर दरम्यान विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या उपक्रमांमध्ये नागपुरातील जनतेनं उत्साहानं सहभाग घेतला. नागपूर जिल्ह्यातील 12 विधानसभा मतदारसंघातील 4610 मतदान केंद्रांवर येत्या 20 नोव्हेंबर रोजी अर्थात बुधवारी मतदान होणार आहे. सुमारे 44,94,784 मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहे. 23 नोव्हेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. जिल्ह्यात आदर्श आचारसंहिता लागू झाली असून सर्वांनी आचारसंहितेचं पालन करण्याचं आवाहन जिल्हाधिकारी आणि जिल्हा निवडणूक अधिकारी डॉ. विपिन इटनकर यांनी केलंय. विधानसभा निवडणुका निर्भय आणि मुक्त वातावरणात पार पाडण्यासाठी नियमांचं काटेकोर पालन आणि चोख बंदोबस्त ठेवा, गैरप्रकार घडू नये तसंच आवश्यक तिथं प्रतिबंधात्मक कार्यवाही करावी असे निर्देश जिल्हा निवडणूक अधिकारी इटनकर यांनी दिले. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं पूर्वतयारीचा आढावा घेण्यासाठी सर्व विधानसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तसंच नोडल अधिकाऱ्यांची बैठक जिल्हाधिकारी कार्यालयातील बचत भवनात झाली, त्यावेळी ते बोलत होते. त्याचबरोबर भरारी पथक सुद्धा तयार करण्यात आले आहे. केंद्रीय निवडणूक आयोगानं जाहीर केलेल्या विधानसभा निवडणुकीच्या कार्यक्रमानुसार राज्यात 22 तारखेपासून उमेदवारी अर्ज भरण्याला सुरुवात झाली. अर्ज भरण्याची शेवटची तारीख 29 ऑक्टोबर होती, तर अर्ज पडताळणीची तारीख 30 ऑक्टोबर होती. उमेदवारी अर्ज परत घेण्याची शेवटची तारीख 4 नोव्हेंबर होती. अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी नागपूर जिल्ह्यातील 12 विधानसभा क्षेत्रात एकूण 72 उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतले. त्यामुळे नागपूर शहराच्या 6 विधानसभा क्षेत्रात 117 आणि नागपूर ग्रामीणमधून 100 असे एकूण 217 उमेदवार आता निवडणूक लढवणार आहे. त्यामध्ये काटोल मतदारसंघातून निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची संख्या 17, सावनेरमधून 18, हिंगणा मतदारसंघातून 18 तर उमरेडमधून 11 उमेदवार निवडणूक लढवतील. तर नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघातून 12, नागपूर दक्षिणमधून 22, नागपूर पूर्वमधून 17, नागपूर मध्यमधून 20, नागपूर पश्चिममधून 20, नागपूर उत्तरमधून 26 उमेदवार, कामठीमधून 19 आणि रामटेक विधानसभा मतदारसंघातून 17 उमेदवार निवडणूक लढवणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 25 ऑक्टोबर रोजी परंपरागत दक्षिण पश्चिम मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह महायुतीचे अनेक नेते देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत होते. नागपूर शहरातील घोषित झालेल्या सर्व प्रमुख उमेदवारांनी नामांकन अर्ज भरण्यासाठी नागपूरच्या संविधान चौकातून आकाशवाणी चौकापर्यंत रॅली काढली. त्यानंतर या रॅलीचं सभेत रूपांतर झालं. रॅलीद्वारे अनेक उमेदवारांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. विधानसभेच्या निवडणुकीत मतदारांमध्ये जनजागृती करता यावी यासाठी जिल्हाभर राबवण्यात येणाऱ्या उपक्रमात एकवाक्यता असावी, नागपूर जिल्ह्यातील मतदानाची टक्केवारी मोठ्या प्रमाणात वाढावी यासाठी जिल्हा परिषदेमध्ये मतदार जनजागृती कक्ष स्थापन करण्यात आले आहे. या माध्यमातून जनजागृतीवर भर दिला जातोय. यामध्ये सजावटीमधून मतदार जनजागृती, रांगोळीमधून मतदारांना उपदेश, बहीण भावांचा मतदारांना संदेश, तालुका स्तरावर मॅरेथॉन स्पर्धा, सायकल स्पर्धा, रॅली, तर गावागावात विलेज टास्क फोरम, नारी शक्ती, मतदानाची पंचसूत्री, गाव फेरी, चुनाव की पाठशाला, रसपान भी और मतदान भी यासारख्या अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. केंद्रीय निवडणूक आयोगानं 85 वर्षांवरील नागरिक तसंच 40% जास्त अपंगत्व असलेल्या मतदारांसाठी गृह मतदानाची सोय केली आहे. नागपूर जिल्ह्यात ही प्रक्रिया राबवली जात असून नागपूर जिल्ह्यात 57,860 ज्येष्ठ मतदार आणि 22,121 दिव्यांग मतदारांना याचा फायदा होणार आहे. 6 नोव्हेंबर रोजी लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी नागपुरात संविधान सन्मान संमेलनाला संबोधित केलं. समाजातील सर्व शोषित घटकांना समोर ठेवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान तयार केलं. त्यामागे समाज सुधारक महापुरुषांच्या विचारांचा अंतर्भाव होता, असं प्रतिपादन नागपुरातील कविवर्य सुरेश भट सभागृहात आयोजित या संविधान सन्मान संमेलनात त्यांनी केलं. विधानसभा निवडणूक अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपल्यामुळे नागपुरात प्रचार सभांमध्ये वाढ झाली आहे. 11 नोव्हेंबर रोजी केंद्रीय मंत्री आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते नितीन गडकरी यांनी काटोल मतदारसंघात सभा घेतली. उपमुख्यमंत्री आणि भाजप नेते देवेंद्र फडणवीस हे देखील विदर्भासह नागपुरात अनेक ठिकाणी प्रचार सभा घेत आहे. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत नागपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी दुर्गेश करोती.